Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
सर्टिफिकेट तर मिळणारच, पण त्याबरोबर जॉब आणि नॉलेज पाहिजे असेल तर फक्त स्टॉर्म सॉफ्ट्स मध्येच.
कोडिंग शिकायचं आता सॉफ्टवेअर कंपनीत. Admission open for all computer courses.
ना शिक्षणाची अट, ना वयाची अट. कोल्हापूर जिल्ह्यातील एकमेव सॉफ्टवेअर कंपनी जी कोडिंग क्षेत्रातील सर्व कोर्सेसचे ट्रेनिंग देते. Be job ready for on campus as well as off campus in the field of IT sector.
एकमेव कोडिंग क्षेत्रातील software company.
Quality certificate.
Computer कोर्सेससाठी मी जॉईन केले.
Stormsoft Technology.
Address: Ratna Plaza Building, Amrai Road, Mahasatta Chowk, Ichalkaranji.
लोकसभेचा वचपा विधानसभेत काढण्यासाठी कार्यकर्त्यांनी सज्ज राहावे, सत्यजित आबा पाटील. लोकसभा निवडणुकीत आपला पराभव हा थोडक्या मतांनी झाला असला तरी विरोधकांना घाम फोडण्यात महाविकास आघाडीचे कार्यकर्ते कमी पडले नाहीत, याचा मला सार्थ अभिमान असून लोकसभेचा वचपा विधानसभेत काढण्यासाठी कार्यकर्त्यांनी सज्ज राहावे व इचलकरंजी विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचाच उमेदवार निवडून देऊया, असे आवाहन माजी आमदार सत्यजित पाटील सरुडकर यांनी केले. महाविकास आघाडीचे हातकणंगले लोकसभा उमेदवार सत्यजित पाटील सरुडकर यांचे निवडणुकीनंतर प्रथमच आज इचलकरंजी शहरात आगमन झाले. त्यांचे महाविकास आघाडीच्या वतीने उत्साहात स्वागत करण्यात आले. त्यानंतर काँग्रेस कमिटी येथे कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना श्री पाटील बोलत होते. यावेळी पाटील यांनी खासदार धैर्यशील माने यांचे नाव न घेता माने यांच्यावर चांगलीच तोफ डागली. ते म्हणाले, कोणतेही विकास काम केले नसल्याने मतदारसंघात मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांना बसून राहण्याची वेळ आली. केंद्रीय मंत्री यांनी देखील मतदारसंघ पिंजून काढला. एवढेच नाही तर गद्दारांनी घेतलेले खोके मतदारांपुढे रिकामे करण्याची वेळ महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्यावर आणली. खोटी आश्वासने देऊन मिळवलेला हा विजय आहे. मात्र आम्ही पुन्हा जनतेच्या सेवेत राहणार आहे. ज्यांनी आपल्याला भरघोस मते दिली त्यांच्यासाठी व आपल्या कार्यकर्त्यांसाठी मी दिलेले आश्वासन पूर्ण करण्यासाठी मतदारसंघात लक्ष देणार आहे, अशी ग्वाही दिली. इचलकरंजी विधानसभा मतदारसंघाविषयी बोलताना ते म्हणाले, या शहरातील राजकारण आपल्याला कळत नाही असे म्हणताच सभागृहात एकच हशा पिकला. दरम्यान पाटील यांनी त्या त्या पक्षातील कार्यकर्त्यांनी आपल्या नेत्यांशी संपर्क साधून व सर्वानुमते निर्णय घेऊन एक उमेदवार देऊया, त्या उमेदवाराच्या प्रचारार्थ मी असणार आहे, असे सांगितले. यावेळी शशांक बावचकर, मदन कारंडे, सागर चाळके, राहुल खंजिरे, सयाजी चव्हाण, सुहास जांभळे, प्रकाश मोरबाळे, अब्राहम आवळे, विनय महाजन, सदा मलावदे यांच्यासह महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.